लावी कार्याला प्रभु लावी कार्याला, थकता चेतन देसी, थकता चेतन देसी, तू रेशमी काला. जय योगेश्वर भगवान. आता मी घरातून स्वाध्यायासाठी निघत होते, आईचा कॉल आला. मी आईला म्हटलं स्वाध्यायाला चालले, तर आईला इतका आनंद झाला. आई बोलली अरे वा छान छान. तर महिना झाला मला ह्या सोसायटीमध्ये येऊन आणि मनीषा ताईंमुळे मला कळलं की इथे स्वाध्याय होतो. तर मनीषा ताईंनी मला विचारलं आणि मी स्वाध्यायाला आले आणि मी भावगीत देखील म्हटलं बऱ्याच वर्षांनंतर. तर मला खूप छान वाटलं. इथं ज्या मैत्रिणी आहे त्यांचं इंट्रोडक्शन करून देते. काय नाव ताई तुमचं? रेवती पगर. ह्या रेवती ताई आहेत.
मी प्राजक्ता सोनवणे.
प्राजक्ता सोनवणे ताई, शारदा मानकर.
शारदा मानकर.
ह्या शारदा ताई,
आता आम्ही आडके, तुकाराम आडके.
हा ह्या आडके आजी आहेत. आणि बाबा तर कट्टर हो ना, भाटवाडीच्या आहेत, सिन्नरच्या जवळच भाटवाडी आहे.
भाटवाडी गाव, भाटवाडी गाव.
आणि बाबा कट्टर स्वाध्यायी आहे. आणि तुमचं काय नाव ताई?
प्रतिभा पाटील.
ह्या प्रतिभा पाटील ताई आणि मनीषा ताईंना आता तुम्ही बघितलं मागच्या व्हिडिओमध्ये डान्स करताना आणि प्रतिभाला देखील बघितलं. तर आम्ही सगळ्यांनी मिळून आत्ता स्वाध्याय घेतला आणि खूप छान वाटलं मला. आणि मी दर मंगळवारी येत जाईल. <laughs> Thank you Manisha ताई, तुम्ही मला घेऊन आल्या. <laughs> मी स्वाध्यायाला आले आणि ह्या बघा हा माणूस माझ्या मागे मागे इथे येऊन इथे बसले. हाय हॅलो करता की नाही व्ह्युअर्सला?
Hi hello.
<laughs> अहो इतके आज्ञाधारक हाय हॅलो बस तेवढंच.
हॅलो सर्वांना नमस्कार. थोडंसं आज काहीतरी चर्चा करू म्हटलं हिच्याशी, थोडा वेळ आहे तर एकांतामध्ये, म्हणून मी इकडे येऊन बसलो.
एकांतामध्ये का गाईज?
म्हणजे ते आमच्या
अहो अजून आपल्याला सून नाही आली, कदाचित सून आले असं.
व्यवसायाचंच आहे ते, आपल्याला देवाच्या दारात बोलू असं विषय.
अच्छा बरं बरं ठीक ना, बरं बरं ठीक आहे, ठेवते मी आता. हां चला, छान वाटलं, मस्त वातावरण झालेलं आहे. बसलो जरा वेळा, निघालो आता.
फाट्यावरून आलो मी इकडे. आपल्या फाट्यावरच लावली ते आपल्या बिल्डिंगच्या पुढं, जान्हवीवाल्याच्या पंपावर, इथलाच आहे खाद्यवाला.
आता नरम गरमच राहणार. आता 72 73 लागलं हे. नरम गरम राहणार.
नाही पण पाटील काकांचं एक म्हणजे 2000 किती 13-14 मी त्यांना बघायची तेव्हाच आणि आता म्हणजे तुम्ही छान मेंटेन केलंय स्वतःला.
ते 9 10 वर्ष.
मेंटेन केलं, आता लागलं हे व्हायला.
नाही कारण मी 10-12 वर्षानंतर ते तसेच आहे जेव्हा तसे होते.
पायाचा प्रॉब्लेम माझ्या मताने नसताना तर ते आजही 100%च ओके. त्यांना अडचण काहीच नाही.
हा तेच ना. नाही म्हणजे लुकमध्ये त्यांचं काही मला चेंज वाटत नाही एवढे 10-12 वर्षामध्ये.
त्या पायामुळं कमजोर दिसते, पायामुळं कमजोर दिसते, बाकी नाही.
बघा ना, आपण त्यांच्या घरी जायचो ते असेच होते 12-13 वर्षापूर्वी.
काळजी घेत असले पाहिजे स्वतःची.
हा, काय आता वेळेवर खाणं, वेळेवर फिरणं.
हां, तेच ना.
मेन म्हणजे नाकामध्ये जास्त वेळ जातो आमचा, त्याच्यामुळे रमला जातो बाबा, टाईम नाही तेवढा आहे.
इथे जे हे लोक आलेले आहेत, बसलेले आहेत, हे लोक सिन्नरचे आहेत. म्हणजे सिन्नरमध्ये जी आमची बिल्डिंग आहे तिथले आमचे कस्टमर आहे. यांनी तिथे फ्लॅट घेतलेला आहे. तर हे एका कामानिमित्त आमच्याकडे आलेले होते. मग मी त्यांना इथे चहा पाणी दिला आणि त्या विषयावरच आमचं इथे डिस्कशन चालू आहे. आणि इथे मस्तपैकी मी सीताफळ खात आहे, जे की माझी नवीन मैत्रीण प्रतिभा तिने मला दिलेले आहे. Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हो, आज लिटरली म्हणजे संध्याकाळ झालेली आहे. I think 6 वाजत आले आणि मी फर्स्ट टाईम कॅमेरा उचललेला आहे. मी आमच्या सोसायटीच्या मंदिरामध्ये आलेली आहे गणपती बाप्पाच्या. ॲक्च्युली फुलं लावले मी, तुम्हाला माहितीच आहे. आणि छान फुलं देतात त्या ताई आणि 20 रुपयामध्ये भरपूर फुलं देतात. तर ती फुलं गेटवरच राहून गेली आणि मला आठवणच राहिली नाही. तर ती फुलं आणण्यासाठी म्हणून मी आली. तर म्हटलं चला बाप्पाचं दर्शन घेऊ, थोडा वेळ इथे बसू, मुलं खेळत आहे, त्यांचा गोंधळही तुम्हाला ऐकायला येत असेल. आणि संध्याकाळची वेळ आहे, थंड छान अशी हवा सुटलेली आहे. इथे भरपूर अशी हिरवीगार झाडं आहे आणि मंदिरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. परंतु मी एकटीच आहे मंदिरामध्ये आणि माझ्यासोबत आहे आपले गणपती बाप्पा. मध्ये फोटोही लावलेले आहे हनुमानजींचा आणि साईबाबांचा, स्वामी समर्थ महाराजांचाही आहे, दुर्गा मातेचाही आहे. एक 5-10 मिनटं बसली आता मी इथे. तर चला आता निघते मी घरी जायला, कारण की डास चावताय मला इथे. तर इकडे असं मंदिर आहे आणि हे बघा भरपूर अशी झाडी आहेत. मध्ये हा बराच मोठा एरिया आहे, इवन प्ले एरियासुद्धा आहे तिकडे मुलांचा. आणि छान वातावरण ही बघा, झाडांना छान अशी मस्त फुलं आलेली आहे. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत इकडे. यालाही चाफाच म्हणता, माझ्या वडिलांच्या शेतामध्ये होतं हे. कन्हेर म्हणता I think याला, तुम्हीच सांगा आता याला काय म्हणतात. आणि इकडे पांढऱ्या चाफ्याची फुलं आहेत हे बघा. आणि इकडे भरपूर अशी झाडी आहे. तर मी गेटवरती चालली आहे माझी फुलं घेण्यासाठी. लोक काही काही फिरताय, काही रेस्ट करताय. छान असं वातावरण आहे, मुलं खेळताय मस्त. प्रतीकच्या फ्रेंडकडून हा प्रसाद आला डब्बाभर, खाटू श्याम महाराजांचा, काही बरेच देवदेव त्याच्या फ्रेंडने केले, तर तो प्रसाद आला आहे. तर म्हणताना प्रसाद वाटून खावा म्हणून मग मी खाली सोसायटीत डब्बा घेऊन आले. आणि सिक्युरिटी, काही हाऊसकीपिंगचे लोक, जे मुलं खेळत आहेत, सगळ्यांना प्रसाद वाटते आता मी.
आणि आत्ता सकाळचे 8:30 वाजलेले आहे आणि हे आहे नाशिक रोड. आणि नाशिक रोडमध्ये सकाळच्या 8:30 वाजता तुम्ही बघू शकता अतिशय फॉग आहे, धुकं आपण ज्याला म्हणतो, प्रचंड धुकं आहे. डिसेंबरमध्ये फारच बेकार थंडी असणार आहे आणि मला थंडी बिलकुल सहन होत नाही. हे बघा, पूर्ण जर तुम्हाला दिसत असेल पूर्ण फॉग आहे बिल्डिंगमध्ये सुद्धा. Hello everyone, good morning all. आहे गुरुवार, गुरुवारच्या तुम्हाला खूप सगळ्या शुभेच्छा. माझी छान अशी देवांची पूजा करून झालेली आहे आणि आता जरा मला माझं एक काम आहे, त्यानिमित्त मला थोडंसं बाहेर जायचं आहे, तर मी आता जस्ट चेंज करेल आणि निघेल माझ्या कामासाठी. आणि मी चेंज केलं आणि निघाली. आणि प्रशांतजींना म्हटलं की शर्ट आणि पॅन्टवर टिकली हे सगळं जात नाही. ते मला म्हणतात आपल्या नाशिकमध्ये नाही कोणी असा विचार करणार, चल. तर निघालो आता आम्ही. माझ्या आधार कार्डवरचा ॲड्रेस मला चेंज करायचा आहे, इकडचा ॲड्रेस आता टाकायचा आहे नाही का, त्याच्यासाठी 12 वाजले.
Hello everyone, good morning. आता काय आहे की पत्नीचं थोडंसं काहीतरी काम आहे कागदोपत्री, त्यासाठी मग चाललोय तिला घेऊन.
हां, कागदोपत्री म्हणजे तेच जसं मी तुम्हाला म्हटलं, आधार कार्डवरचा ॲड्रेस चेंज करायचा आहे माझ्या. प्रशांतजींचा झाला, आता माझा करायचा आहे, त्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आधार कार्डवरचा ॲड्रेस चेंज करण्यासाठी मी आमदार श्रीमती सरोज आहिरे यांच्या कार्यालयात आली होती आणि माझं काम झालेलं आहे. तर आता आम्ही इथून निघत आहोत. आणि इथे अभिरुची वडापाव आहे आणि माझी इच्छा झाली वडापाव खाण्याची. प्रशांतजींना म्हटलं की आपण एक एक वडापाव खाऊन घेऊ. आणि बऱ्याच दिवसानंतर आज मी खाणार आहे गरमागरम वडापाव, जो मी असं माझ्या मांडीवर ठेवून घेतला आहे. आणि माझ्या आयब्रोज बऱ्यापैकी ग्रो झालेल्या होत्या, तर मी आता इथे आयब्रोज, फोरहेड, अपर लिप करून घेतलेल्या आहे. आणि ही आहे गायत्री, गायत्रीचं आहे हे सलॉन. तर गायत्रीने केल्या माझ्या आयब्रोज वगैरे. हाय गायत्री. गायत्रीचं भाबानगरमध्ये आहे. काय नावाने आहे हे?
Sweet threads.
हां, स्वीट थ्रेड्स म्हणून युनिसेक्स सलॉन आहे. खाली जेंट्ससाठी आहे आणि वर लेडीजसाठी. ज्या कोणी मैत्रिणी जवळपासच्या असतील त्या नक्कीच इथे भेट देऊ शकतात. या रोडच्या बाजारमध्ये हा मार्केट, इथे आम्ही नागलीचे पानं घ्यायला आले. हे बघा, नागलीचे पानं आणि कर्दळीचे खांब घ्यायला.
नाही नाही नाही, फोन पायी कधी काय होईल हे बघा, फोनमुळे झालं ते.
तरी त्या बोलूच राहिले अजूनही, त्यांचं दुकान पडून आलं पण त्या फोनवर,
हा.
तरी त्या फोनवर बोलताच आहे, पाहिलं ना. या दुकानामध्ये प्रशांतजींनी त्या दिवशी इंद्रायणी तांदूळ नेले होते. दिसायला दुकान छोटं आहे परंतु इथले तांदूळ खूप छान होते, त्याच्यामुळे आता परत आम्ही इथे आलो. 5 किलो इंद्रायणी तांदूळ घेतोय, जे की आम्हाला महिनाभर पुरतात.
आणि बराच उशीर झालेला आहे, ऑलमोस्ट 4 वाजत आले. वडापाव खाल्ला होता तरीसुद्धा आता पोटामध्ये कावळे कोकायला लागले, भूक लागली आहे. प्रतीकचा उपवास आहे, तो बोलला मम्मा माझ्यासाठी काही घेऊन ये, तर त्याच्यासाठी मी चिप्स आणि लस्सी घेतली, कारण की त्याचा उपवास आहे, satnarayan पूजा करायची आहे आमच्या घरी. त्यासाठी मी ही केळीची पानं घेतलेली आहे. केळीची नाही मिळाली, कर्दळीची मिळाली, आता जी मिळाली ती नाही का. तर आता इथून आमचं घर जवळ आहे, तांदूळ घेतले की एक 5 मिनिटामध्ये आम्ही आमच्या घरी पोहोचू. पाय धुवून, हात पाय धुवून आला का?
हो.
आम्ही इथे satnarayan पूजेची तयारी करतोय. एकीकडे आमच्या कुकरच्या शिट्ट्या होत आहे. किती छान मी हार बनवला आहे बघून घ्या. आणि हा प्रतीक मला काय बोलला, तुला हार बनवता येत नाही. सांगा आता अजून कसं बनवायचा, कसं बनवला आहे हार प्रतीक?
ठीक आहे, 6 on 10.
अरे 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 गाईज, उचल बालगोपालांना उचल, एक मिनिट, एकच मिनिट उचल ताट. हां ठेव,
उचल, उचलू उचलू, उचललं.
हां राहू दे.
अरे तिथं कुठे घेऊन चालली? तिथं टेंटलला ठेव ना.
जोड पानं मांडून ठेव आधीच, दोन दोन छान देवाकडे.
दोन आहे राहायला पाहिजे ना. आहे परफेक्ट. हे गणपती बाप्पाचं, हे कुलदेवीचं आणि हे वरुण देवचं.
कुठून ठेवून
तुम्ही कशाला माझ्या पूजेत हात टाकताय मॅडम?
चल आता दिवाला
थांबा जरा, घाई नका करू. कसली घाई झाली तुम्हाला?
हे ठेव, चल हे ठेवायचं जागी.
गप्प बसा जरा 2 मिनिटं. काय पाहिजे तुम्हाला? यांचे कपडे राहू द्या इकडे. काय त्याच्यात गंध कुठे आहे? गंध बनवायची वाटी कुठे आहे? ते कुंकू संपलं ते कुठे आहे?
आण चल स्टील, हो स्टीलची वाटी आण सर, छोटी वाटी आण एक गंध करायला.
वाट्या ठेवल्या कुठे तेही नाही माहित मला. कसला चाललाय संसार.
तुझा थोडी बोललो पागल. त्यांना हा रातच घालून घ्यायचा आहे का नाही ना?
हो कुठं आहे?
अरे थांब ना, तू पूजेची सुरुवात देवाच्या दिव्या लावण्यापासून कर ना. लाव तिकडे तोंड करून लाव दिवा,
का नॉर्थ कडे काय प्रॉब्लेम आहे?
लाव मग तो दिवा.
दोन दिवे, आता कोणता दिवा?
अरे हा बघ ना, हा तुपा हा लाव ना, दोन्ही लाव ना. एक तिकडे तुपात हे काय काड्या पेटी, इकडे तेलाचा लाव, तिकडे तुपाचा लाव. तिकडचा वर ठेव वाटल्यास, थांब, कारण की तिकडं तुझा हात लागू शकतो तिकडून ना, मग वर ठेवतो. हे थोडं इकडे इथे ठेव, कॉर्नरला इथे ठेव. हां हां माहीत काय नाही. दिव्याचा मंत्र म्हण ना. दिव्या दिव्या दीपका, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला तुळशी पाशी, जड पडला देवा पाशी.
दिव्या ते दे वाटी दे, ती मातीची वाटी दे खालची.
निर्माल्य काय म्हणायचं? निर्माल्य. हे बघ कसं चटकवलं ना. हां आपलं देवाला डेंजर
ते मला नाही लागलं, नाही मला चिटकून होतं माझ्या बोटाला.
असं त्या दिव्याला हळद कुंकू वा रिंग फिंगरने. ए मध्ये कुठं टाकतो, जास्त त्याला टच करायचं. अक्षदा वाहतात दिव्याला. केली का दिव्याची पूजा? आता गणपतीच्या पूजेपासून सुरुवात करायचं ना.
नारायणाची कथा.
देव पुसायचा कपडा द्या मॅडम.
देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांस सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व म्हणायचं मम आत्मनः श्रुती देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
मम आत्मनः श्रुती
ओम प्राणाय स्वामपानाय स्वाम व्यानाय स्वामुदानाय स्वाम समानाय स्वाम.
जय जय दीन दयाळा. ते बघ तिने केलं, चल तू पण कर. हां सांग देव बाप. हो का बरं?
मला बुद्धी दे.
हां गुड बॉय. सानासारखं वागायचं बाळा. प्रतीक धरसा तुळशीला नैवेद्य दे एकदा, यांना द्यायच्या आधी. ठीक आहे, बाहेर तुळशीला दे थोडासाच. का बरं? प्रसाद नाही आवडत? असं नाही म्हणायचं ना बेटा. त्या हातात राईट हँडमध्ये प्रसाद घेतात टिल्लू. याचं स्कूलमध्ये नाव काय? मी याला टिल्लू, मी तुला टिल्लू म्हणत जाऊ विराज? हा बरं, मी तुझं नाव टिल्लू ठेवलं. हा बाय टिल्लू, बाय.
गेले का? प्रार्थना करून घेऊ काय माझी?
हो. आणि हे बघा, अशा पद्धतीने आम्ही satnarayanच्या पूजेची मांडणी केली होती. मी एकदम माझ्याकडे छोटूशी वाटी आहे ना स्टीलची, ती सव्वा वाटी प्रसाद घेत असते. आता बाजूची मुलं मला बाहेर दिसली, मग मी त्यांना बोलवून घेतलं प्रसाद घेण्यासाठी. तर जो पण प्रसाद आम्ही बनवतो मग मी तो लगेच जेवणाबरोबर आम्ही संपवून टाकतो. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.